नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपलं बेचाळीसावं निवासी हिवाळी शिबिर सुरू आहे आणि या हिवाळी शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून मुलं आलेली आहेत, मुली आलेल्या आहेत. तर आपल्यासोबत आता एक ताई आहेत आणि त्यांच्याशी आपण थोडंसं चर्चा करूया की त्या कुठून आल्या आहेत, त्यांचं गाव काय, कुठं, त्यांच्याविषयी, गुरुकुलविषयी आणि इतर गोष्टीविषयी आपण त्यांच्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, मला तुमचं पूर्ण नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि अ, तुमचा त्या शिक्षण किंवा तुमचा व्यवसाय काय आहे ते सांगा मला.
अ, माझं नाव रोहिणी गणपत वरकुटे. मी ठाण्यावरून आले.
हां हां
अ, माझं शिक्षण मी आता सेकंड इयरला आहे, B S C B S C करते.
B S C. कुठला विषय आहे तुमचा?
माझा म्हणजे केमिस्ट्री.
केमिस्ट्री.
हां.
अच्छा. अ, इत- गुरुकुलपर्यंत कशा आलात?
गुरुकुलपर्यंत म्हणजे माझे दादा शिवप्रतिष्ठामध्ये अ, त्याने मला सांगितलं, तो मला नेहमी, आता लव जिहाद भरपूर वाढलं आहे, तर प्रत्येक मुलीने स्वतः तरी स्वतःचं संरक्षण करतात.
हां, बरोबर. स्वतः करता आला पाहिजे.
हां, तर त्याने मला सांगितलं की मर्दानी खेळ तू आधी शिकली पाहिजेस.
हां
त्याच्यानंतर मी बोलली का मी शिकेल.
हां
तर थोड्या दिवसाने समजलं की इथे शिबिर, गुरुकुलचं शिबिर आहे आणि दादानेच मला सांगितलं की शिबिर चालू होते, तू जाशील का?
हां.
तर मी बोलले हा चालेल, मी जाईल. आणि इथलं पूर्ण ॲडमिशनची जी प्रोसेस आहे ती दादानेच करून दिली.
अ, गुरुकुलमध्ये आल्यानंतर आतापर्यंत बारावा दिवस आहे हा तुमचा आजचा. काय काय शिकलात?
तलवार मारली.
अ, सर्वात प्रथम तर मी सकाळी लवकर उठत नाही, इथे लवकर उठण्याची सवय लागली.
किती वाजता उठताय?
अ, जर कॉलेजला जायचं असेल तर आठ वाजता तरी, आता चार साडेचारला उठते.
आता इथं किती वाजता उठताय? माहित आहे टाइम?
नाही, टाईम नाही माहीत, पण तेवढा अंदाज आहे.
अच्छा. अ, दुसरं म्हणजे अ, जे गुरुकुल आहे इथपर्यंत आता काय काय शिकला हा तुमचा प्रश्न होता पहिला.
अ, लाठी शिकले, लाठीचे चार प्रकार झाले.
हं,
त्याच्यानंतर पट्ट्याचे दोन प्रकार, तलवार शिकले.
हं, हं.
अ, झाले माझे.
हां, भारतीय व्यायाम मध्ये
भारतीय व्यायाममध्ये भरपूर काही आता.
प्रकार शिकवलेत.
हां,
सूर्यनमस्कार, चंद- भूमी नमस्कार, वेगवेगळ्या जोरदंड बैठका.
अ, भूमी नमस्कार, हां, सगळे हनुमान बैठक, प्रथम अभ्यास, द्वितीय अभ्यास, अ, रुचिक दंड, ते दोन्ही दंड शिकवले गेले.
हां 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 हां. आपल्या गुरुकुलचे जे आचार्य आहेत अ, तुमचे किंवा गणशिक्षक आहेत, तर त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
अ, स- मला सांगायचं झालं तर कोणत्याही प्रकारे तो मला पहिल्या ह्याच्यात कधीच समजलं नाही.
हां.
साक्षीताईंनी मला भरपूर वेळा समजावून सांगितलं की हा तू असं हा वार असा मार. तर मला ताईचं ते खूप आवडलं की ती न चिडता मला प्रत्येक गोष्ट समजावून सांगते.
आणि आता अ, तुम्ही आता बी एस सीला आहात, मग त्यामुळे हा पण मी तुम्हाला प्रश्न विचारतो की गुरुकुल शिक्षण पद्धत जी आहे आणि आपण जे आता शिकतोय शाळेमध्ये ती लॉर्ड मेकॉले शिक्षण पद्धत आहे, दोन्हीमध्ये काय वाटतंय फरक?
हां. तसं धरलं तर आता जेव्हा मला माहीत झालं की गुरुकुल शिक्षण पद्धती आहे, याच्या आधी माहिती नव्हतं की असं पण शिकवलं जातं, तर आता कुठेतरी वाटायला लागलं की आम्ही पण ते शिक्षण घ्यायला पाहिजे होतं.
हा, असं, अच्छा, पाहिजे होतं.
हां.
म्हणजे अ, जे काही पूर्वी ऋषीमुनी किंवा जे काही गुरु होते तर ती पद्धत पुन्हा यावी असं वाटतंय का?
हो, नक्कीच.
आणि गुरुकुल बद्दल काय वाटतंय एकंदरीत?
गुरुकुलबद्दल म्हणजे आता मला एवढं माहिती नव्हतं की गुरुकुलमध्ये अशा व्यवस्था आहेत आणि मुलांकडनं प्रत्येक म्हणजे सकाळी उठण्यापासनं तर सग सर्व दिनचर्या एकदम व्यवस्थित आहे.
हम्म. बरोबर.
तर मी एवढंच सांगेल की प्रत्येकाने गुरुकुलमध्ये यावं, त्याने म्हणजे आठ दिवस तरी त्याने शिबिर करायला हवं.
हा, बरोबर. दुसरं म्हणजे आता अ, हे संगणकाच्या युगाच्या पेक्षा आता थोडंसं मोबाईलचं युग आलंय आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
हां.
साधारणतः मुलगा पाचवी सहावीला गेला की मोबाईल येतोय, तर गुरुकुलवर मोबाईलच कुणाकडेच नाहीये, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
इकडे येण्याआधी आधी म्हणजे असं स्टार्टिंगला वाटलेलं की मोबाईल नसणार आहे तर आमचा दिवस कसा जाईल, पण इथे आल्यानंतर असं मोबाईलची गरजच वाटली नाही काही, की मोबाईल नाही अशी कधी आठवणच आली नाही.
कसा जाणार आहे? हम्म. म्हणजे मोबाईल शिवाय माणूस जगू शकत नाही असं अनेकांचं मत आहे, तर मोबाईल शिवाय जगू शकतोय हे.
हां, नक्कीच जगू शकतो.
अं, दुसरं म्हणजे इथं घड्याळ नाहीये,
हां,
त्याचं काय वाटतंय?
असं कधी म्हणजे टाईम कधी आमचं निघून जातो तर समजतच नाही आम्हाला.
म्हणजे गुरुकुलची जी काही दिनचर्या आहे तर ती दिनचर्या अं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय आहे साधारणतः?
हां. <clears throat> सकाळी उठणे, त्याच्यानंतर व्यायाम, व्यायाम झाल्यानंतर आम्ही मैदानावर येऊन पूर्ण आमचं सर्वांग सुंदर व्यायाम होतो.
हा. हम्म.
त्याच्यानंतर आम्हाला सर्व लाठीचे प्रकार पूर्ण प्रकार शिकवले जातात. मग नंतर आमचे आरती होते, चिंतन वर्ग, भोजन, चिंतन वर्ग.
हा. हा.
त्याच्यानंतर आम्ही थोडं श्रमदान करतो.
हा.
श्रमदान केल्यानंतर रिटर्न चिंतन वर्ग, जेवणाची वेळ होते. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ झोप, विश्रांती आणि त्याच्यानंतर चिंतन वर्ग होऊन रिटर्न आमची प्रॅक्टिस चालू, सराव चालू होतो.
विश विश्रांती मिळते, परत पुन्हा सराव चालू होतोय, परत संध्याकाळी जेवण, मग झोपायचं.
जेवण.
या अ, सगळ्यामध्ये जे काही आपले चिंतन वर्ग झाले तर ते चिंतन वर्ग रामायण महाभारत याच्यावरती झालेत आणि ते रामायण महाभारत आत्ताच्या लोकांना शिकणं गरजेचं आहे का?
हो, नक्कीच हे शिकलंच पाहिजे.
का?
आता म्हणजे एवढ्या घटना घडतात की धर्मांतर, लव जिहाद यासारख्या गोष्टी कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजेत.
हम्म.
त्यासाठी प्रत्येकाला रामायण महाभारत असलंच पाहिजे.
अच्छा.
अ, मला असं अजून अजून एक आवर्जून सांगावंसं वाटतंय की अ, तुम्हाला जर बंधुप्रेम काय असेल, पत्नीप्रेम काय असेल, पिताप्रेम काय असेल किंवा पुत्रप्रेम काय असेल याचा जर अभ्यास करायचा असेल तर रामायण महाभारत वाचल्याशिवाय पर्याय नाही आणि प्रत्येकानं वाचावं अशी अ, माझी एक सर्वांना विनंती आहे. अ, दुसरं म्हणजे इथून तुम्ही बाहेर जाणार, देशासाठी काय करणार?
देशासाठी सर्वप्रथम तर मी माझ्या माझ्या जेवढ्या अ, सोबतीच्या मैत्रिणी आहेत त्यांना प्रथम सांगेल की तुम्ही सुद्धा मर्दानी खेळ शिकून घ्या.
शिकून घ्या,
हां, म्हणजे आपल्याला स्वतःचं तरी संरक्षण करता आलं.
करता येईल. चालेल. अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा भावी वाटचाली, आ, तुमच्या जी काही भावी वाटचाल होणार आहे आयुष्यातली त्यासाठी खूप खूप सव्यसाची गुरुकुलम परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पुन्हा या गुरुकुलामध्ये शिका आणि अ, सर्वांना ते ज्ञान पोहोचवा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.